रेशन दुकानदारांनी कार्डधारकांची पिळवणूक केल्यास दुकानाचं लायसन्स रद्द करण्यात येईल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल अधिकारी अधिकार क्षेत्रातील अ ब क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदारांची संयुक्त बैठक गुरुवारी कस्तुरबा मार्केट येथील आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे बोलत होते. शहर पुरवठा अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ, क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले आदींसह विविध विभागांचे रेशन दुकानदार चालक उपस्थित होते. आयुष्मान भारत कार्ड मिळण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणं बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशन दुकानदार आणि परिमंडळ कार्यालय सक्ती करत नाही. त्यामुळं अनेक नागरिक यापासून वंचित आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नाव नोंदणी, शिधापत्रिका विभक्त करणं, नाव कमी करणं इत्यादी कामं वेळेत होत नाहीत. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नसल्याच्या तक्रारी आपल्याकडं आल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तूंची सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचं लायसन्स रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
आता एखादा एक माणूस आला, आता मलाही पार्टीवाल्याने ऑनलाईनवर अनेक गोष्टी सांगतात की तुम्ही ऑनलाईनवर तुमच्या ह्या ॲपवर किंवा ह्याच्यावर तुम्ही हे सगळं माहिती भरा. मी भरू शकेन ना, मी माझ्या मुलाच्या हातात नाही तर आम्ही एक माणूस नेमले आता हे ऑनलाईन हे ते करायला पगार देऊन तो पोरगा सगळं काम करायला लागला. मग हा माणूस गोरगरीब आलेला माणसाला काय कळणार आहे? त्याच्याकडनं पैसेच वसूल केलं जात आहे साहेब पूर्वीसारखं. त्याला काय फुकटमध्ये होत नाही, त्याला कळतच नाही, घरी बसून तो करू शकत नाही. तुमच्या ऑफिसला ते खाली बसले एक माणूस असते, त्यांनीच चालू करते हे धंदा. याच्यासाठी तुम्ही माणूस बसवा म्हणून ऑनलाईन करून द्यायला माणसाने.